विचार करा, एका बापासमोर त्याच्या पोटच्या मुलाचा मृत्यूदेह ठेवला आहे. मग मृत्यूचे कारण काहीही असो, एक बापाच्या हृदयाला किती मोठं खड्डं पडलेलं असेल. असाच प्रकार घडला आहे. बाप खळाखळा रडतोय समोर मुलाचा मृत्यू बघून. आणि मुलगा काय खूप मोठा पण नव्हता, अगदी चिमुकला जीव होता. आंघोळीला जंगलात गेला असताना अजगराने त्याला गिळले आहे. तुम्ही पुढे व्हिडिओत बघू शकता. व्हिडिओ पुढे बघण्यापूर्वी त्या पहिले चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. सोशल मीडियावर दररोज काही ना काही व्हायरल होत असतं. इथे अनेक अशा घटना शेअर केल्या जातात ज्यातील दृश्यांना आपण कधी स्वप्नातही विचार केला नसेल. मनाला हेलावून टाकणारे, थक्क करणारे बरेच व्हिडिओ इथे शेअर केले जातात. आणि अशातच आणखीन एक धक्कादायक घटना इथे व्हायरल झाली आहे, जी सर्वांना हादरवून सोडत आहे. वास्तविक यात केलेल्या दाव्यानुसार एका अजगराने जिवंत मुलाला गिळून टाकल्याची घटना घडली आहे. चला याविषयी सविस्तर जाणून घेऊया. व्हिडिओत अजगराने व्हिडिओत अजगराचे शरीर मधून मोठे दिसत आहे, ज्यावरून त्याचे खरोखर कुणालाही तरी गिळले असल्याचे स्पष्ट होत आहे. व्हिडिओत अजगराच्या आजूबाजूला लोकांचा घोळका दिसून येतो आणि यातच एक व्यक्ती हंबरडा फोडून रडत असतो. दाव्यानुसार हा व्यक्ती अजगराने गिळून टाकलेल्या मुलाचा वडील असून आपला मुलगा गमावल्यामुळे तो मोठ्या मोठ्याने रडताना यात दिसून येते. व्हिडिओमध्ये जंगलात जमिनीवर पडलेला एक मोठा अजगर दिसतो. त्याच्या जवळ एक व्यक्ती रडत आहे आणि त्याच्या शरीरावर जोरजोरात मारत आहे. व्हिडिओमध्ये त्याचे दुःख स्पष्टपणे दिसून येत आहे. ही घटना खरोखर धक्कादायक असून ही ती नक्की कुठे घडून आली हे अद्यापही समोर आलेले नाही. दरम्यान अशा घटना आपल्याला निसर्गाच्या क्रूरतेची आणि वन्य प्राण्यांच्या धोक्याची आठवण वेळोवेळी करून देत असतात.